Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी छान तयार होऊन येते. सगळे तिचं कौतुक करतात, परंतु तेवढ्याच रजनीच्या लक्षात येतं की कलाच्या गळ्यात मंगळसूत्र नाहीये आणि ती विचारते, काय गं तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कोठे गेलं? कला सांगते, रात्री ते वाढवलं. त्यानंतर आबा म्हणतात, या घराण्याची सून आहेस तू, लक्ष्मी आहे आणि या पूजेसाठी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र नाही ते चालणार नाही. असं म्हणून ते अद्वैतला म्हणतात, अद्वैत आपल्या प्रीमियम कलेक्शनमध्ये मंगळसूत्र आहे, ते मंगळसूत्र तिच्यासाठी मागून घे आणि तिला दे. अद्वैत आधी तर नकार देऊ लागतो, परंतु आबा त्याला म्हणतात, सांगितलं तेवढं कर. अद्वैतचा नाईलाज होतो आणि तो मंगळसूत्र आणायला जातो. कलाला प्रीमियम कलेक्शनमधलं मंगळसूत्र मिळणार हे ऐकून नैना, सरोज आणि रोहिणीचा चेहरा पडतो. थोड्या वेळानंतर अद्वैत या प्रीमियम कलेक्शनमधलं मंगळसूत्र घेऊन येतो आणि कलाकडे देतो. तर आबा म्हणतात, आज सुद्धा तिला मंगळसूत्र असं देणार आहेस का? आज तिचं वटपौर्णिमेचं पहिलं व्रत आहे, स्वतःच्या हाताने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घाल. हे ऐकून अद्वैतला धक्काच बसतो, परंतु त्याचा नाईलाज होतो आणि तो स्वतःच्या हाताने कलाच्या गळ्यात हे मंगळसूत्र घालतो. आबाला खूप आनंद होतो. कला आणि अद्वैत एकमेकांकडेच पाहत असतात. थोड्या वेळानंतर कलाच्या घरी संगीता सगळ्यांसाठी जेवण घेऊन येते. तेव्हा काजल विचारते, आज सुद्धा तू आमच्या दोघांसाठी जेवण आणलंस का? तर संगीता सांगते, आज वटपौर्णिमेचं व्रत ठेवलंय मी, माझा उपवास आहे म्हणून मी नाही जेवणार. त्यानंतर काजल म्हणते, खरंच तुम्ही दोघे किती छान आहात. तर दिनकर म्हणतो, आता या वयात माझ्यासाठी हे व्रत ठेवण्याची काय गरज आहे? संगीता म्हणते, असं काही वय असतं का? कितीही वय झालं तरी माझं तुमच्यावर जे प्रेम आहे ते आहेच ना, आणि तुम्हीच मला सात जन्म नवरा मिळावा म्हणून मी हे व्रत ठेवणार आहे. दिनकर म्हणतो, हो खरंय. तर काजल त्याला म्हणते, बाबा तुम्ही सुद्धा असं व्रत ठेवायला पाहिजे, तुम्हाला सुद्धा सात जन्म हीच बायको मिळायला पाहिजे ना. दिनकर म्हणतो, हो मी सुद्धा देवाला हीच प्रार्थना करणार आहे की मला सात जन्म हीच बायको मिळायला पाहिजे. संगीता खूप लाजते. या सगळ्यांची मस्त चेष्टामस्करी सुरू असते. तर दुसरीकडे रजनी, सरोज आणि कला हे वडाला प्रदक्षिणा मारतात, सगळी पूजा करत असतात. ही पूजा करत असताना कलाला आठवतं की आपलं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं होतं. तेव्हा अद्वैतने नाईलाजाने आपल्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि आज सुद्धा तेच घडलं. ती ही पूजा करत असते. रजनी तिला सांगते, आता या वडासमोर हात जोड आणि अशी प्रार्थना कर की पुढील सात जन्म मला हाच नवरा मिळावा. तेव्हा कला वडासमोर हात जोडून ही प्रार्थना करते. तर सरोजला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, काहीही बोलू नको, माझा मुलगा आबांचा ऐकतो, तो आबांच्या शब्दाबाहेर नाही, याचा अर्थ त्याला सात जन्म हीच बायको हवी आहे असं काहीही नाहीये. सरोज कलावरही चिडते.
तर इकडे अद्वैत हा लॅपटॉप समोर बसलेला असतो. त्यालाही आठवतं की लग्नात मी कलाच्या गळ्यात नाईलाजाने मंगळसूत्र घातलं होतं आणि आज सुद्धा तेच घडलं. मला ती मुलगी माझ्या आयुष्यात नकोय, पण पुन्हा पुन्हा ती माझ्या आयुष्यात का येते हाच विचार तो करत असतो. तेवढ्यात आबा तेथे येतात आणि अद्वैतला विचारतात, काय करतोयस? अद्वैत सांगतो, नवीन डिझाईन्स पाहत होतो. आबा म्हणतात, लॅपटॉप तर बंद आहे ना? अद्वैत सांगतो, आता मी लॅपटॉप सुरूच करत होतो. आबा त्याला समजावून सांगतात, मला कळतंय तुझी परिस्थिती, नवीन आयुष्याला सुरुवात झाल्यावर अशा गोष्टी घडणारच, मनात हजारो विचार येत असतात, त्यातच तुझं आणि कलाचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय ते मला माहिती आहे, पण आता जे झालं ते विसरून जा आणि आयुष्यात संसारात पुढे जाण्याचा विचार करा, पुढील आयुष्याचा विचार करा, असं आबा म्हणून तेथून निघून जातात. अद्वैत विचार करू लागतो की आबा कशाबद्दल बोलत होते. तेवढ्यात अद्वैतला स्वामीनाथनचा मेसेज येतो आणि ते पुढील डिझाईन्सबद्दल विचारतात. अद्वैत लगेच सानिकाला फोन करून म्हणतो, आपण तुझ्या मैत्रिणीला डिझाईनचं काम दिलंय, पण ती जर या स्पीडने काम करत असेल तर आपण डिझाईन स्वामीनाथ सरांना कधी पाठवणार? सानिका म्हणते, हो सर, मी माझ्या मैत्रिणीला फोन करते. सानिका लगेचच कलाच्या मोबाईलवर फोन करते, पण कलाचा मोबाईल हा घरातच असतो. अद्वैत म्हणतो, आता काय मी हिचा पिऊन आहे का हिचा मोबाईल उचलायला? तो फोन उचलत नाही. सानिका पुन्हा फोन करते. अद्वैत फोन उचलायला जाऊ लागतो, पण तेवढ्यात रिंग वाजायची थांबते, त्यामुळे अद्वैतला काही समजत नाही. इकडे काजल आणि सोहम हे दोघे कॅफेमध्ये भेटतात. काजलला सोहमला काहीतरी सांगायचं असतं, पण सोहमचं फोनवर बोलणं सुरू असतं. सोहम विचारतो, काय बोलायचंय बोल. तर काजल म्हणते, मला एक नोकरी हवी आहे. सोहम म्हणतो, हो ठीक आहे, मी तुझ्यासाठी नोकरी पाहतो. पण सोहम एवढा सिरियस नाहीये हे पाहून काजल खूप चिडते आणि म्हणते, मी माझी नोकरी पाहिल, मला तुझी काही गरज नाहीये. आणि ती रागारागाने निघून जाते. थोड्या वेळानंतर सानिका कलाला मेसेज करते. कला हा मेसेज वाचते आणि सानिकाला रिप्लाय करते, मी लवकरच सगळी डिझाईन्स पाठवेल. ती तिच्या रूममध्ये असते. अद्वैत आणि कला हे एकमेकांजवळ येतात आणि चुकून कलाचं मंगळसूत्र अद्वैतच्या शर्टमध्ये अडकतं. अद्वैत हा कलावर चिडून म्हणतो, तू मला अडकवण्याचा प्रयत्न करतेस का? पण मी नाही अडकणार. सरोज तेथे येते आणि या दोघांना या अवस्थेत पाहून ती या दोघांना एकमेकांपासून दूर करते. ती अद्वैतला सांगते, आबा तुझी वाट पाहताय. अद्वैत तेथून निघून जातो. तेव्हा सरोज कलावर चिडून म्हणते, माझ्या मुलाला अडकवण्याचे प्रयत्न बंद कर. आज तू पूजा केली, त्याच्यासाठी उपवास धरला, प्रार्थना केली की सात जन्मच तो नवरा मिळावा, पण सात जन्म काय, एवढा जन्मसुद्धा तुमचं लग्न टिकणार नाही हे लक्षात ठेव. तेव्हा कला सरोजला उत्तर देते, कोणत्याच आईला असं वाटत नाही की आपल्या मुलाचा संसार मोडावा आणि हा संसार फक्त माझाच नाही तर तुमच्या मुलाचा आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यामुळे सरोजची बोलती बंद होते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आबा हे अद्वैतला कलाला स्वतःच्या हाताने भरवायला सांगणार आणि तिचा उपवास मोडायला सांगणार. तेव्हा रोहिणी चिडून म्हणेल, आबा तुम्ही अद्वैत आणि कलाबद्दल एवढा विचार करताय, पण अजून प्रदीप दादा आला नाहीये, सरोज वहिनीचा तरी विचार करा ना. तेव्हा सरोज चिडून म्हणेल, मी माझं पाहिल, माझा नवरा कमीत कमी घरी तरी येईल, तू तर नवऱ्याला सोडून आलीये, तू त्याच्याकडे जा ना. तेव्हा रोहिणी चिडून म्हणेल, माझ्यात तेवढे गट्स होते, तुमच्यात तर तेवढेही नाहीये. आणि यावरून या दोघींमध्ये चांगलंच भांडण रंगणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.